दरम्यान एसटी महामंडळावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली प्रशासकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती ही तात्पुरती असून लवकरच तिथे एखाद्या राजकीय व्यक्तीला जबाबदारी देण्यात येईल, असं स्पष्टीकरण परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी दिलंय. शेवटी या खात्याचा मंत्री म्हणून अंतिम निर्णय मीच घेत असतो, असंही त्यांनी सांगितलेलं आहे.
परिवहन मंत्री म्हणून काम करत असताना एसटी कारभाराचा जो अध्यक्ष जो असतो या एसटी महामंडळाचा, तो राजकीय व्यक्तीच असतो. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी भरत गोगावले साहेबांना त्या ठिकाणी बसवलं होतं, परंतु नंतर ते मंत्री झाले आणि त्यामुळे ते पद रिकामं झालं. परंतु परत राजकीय कुठल्या तरी पक्षाच्या नेत्याला किंवा कार्यकर्त्याला त्या ठिकाणी संधी मिळणार आहे आणि ती संधी तोपर्यंत उपलब्ध होईपर्यंत ती जबाबदारी तात्पुरत्या स्वरूपात, तुम्ही ते वाचलं नाही, तात्पुरत्या स्वरूपात संजय सेठी यांना सचिव, प्रधान सचिव म्हणून देण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्याचं राजकीय दृष्ट्या कोणी काही भांडवल करू नये. शेवटी मी परिवहन मंत्री म्हणून प्रमुखच आहे त्या खात्याचा, सगळी जबाबदारी माझीच आहे. ते फक्त एका महामंडळाचं अध्यक्षपद असतं. त्यांनी कुठलेही काही निर्णय घेतले तरी शेवटी अंतिम निर्णय हा मग परिवहन खात्याचा मंत्री म्हणून मीच घेत असतो.